शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या मनोगतात अविनाश जाधव यांनी श्रीधर रणपिसे यांचे कौतुक करत भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
मला असं वाटतं की श्रीधर हा एक उत्तम कार्यकर्ता आहे. छ्त्रपती शिवाजी महाराज हे आपल्या येणाऱ्या पिढीला कळावेत आणि त्यासाठीच हा एक कार्यक्रम हा त्यांच्या जयंतीनिमित्त इथे आज ठेवलेला आहे. असा कार्यक्रम मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या गल्ली गल्लीत व्हावा आणि येणाऱ्या प्रत्येक पिढीला महाराजांच्या बाबतीतला महाराजांनी केलेली सगळीच पराक्रम ही कळाली पाहिजेत आणि हे त्याच्यातलं एक सोपं माध्यम असतं की महाराजांच्या जयंतीला असे कार्यक्रम घेऊन महाराज सोप्या पद्धतीने तरुणांपर्यंत किंवा लहान मुलांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं विविध भागात होतं. रबाळे या भागात आमच्या श्रीधरकडनं ते उत्तमरित्या करतात. आणि फक्त एवढंच नाही तर आज जर तुम्ही दिवसभरातले कार्यक्रम पाहाल तर लोकोपयोगी कार्यक्रम देखील इथे घेण्यात आले. सो श्रीधर इथे उत्तम काम करतोय आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये श्रीधर हा नगरसेवक म्हणून या भागात निवडून येईल.
तसेच यावेळी स्थानिक शालेय विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक नृत्य सादर केली. यावेळी त्यांच्या आयोजकांनी शालेय भेटवस्तू देऊन सन्मान देखील केला. तसेच महिलांनी मोठी गर्दी करत एकमेकींना हळदी कुंकू लावत कुंकवाचा वाण घेतला. तसेच यावेळी महिलांनी देखील रणपिसे परिवाराचे कौतुक करत सदैव पाठीशी राहण्याचे वचन दिले.
श्रीधर रणपिसे यांची मी खूप आभारी आहे. त्यांनी जो कार्यक्रम आज केला ना, खूपच म्हणजे आनंदाचा कार्यक्रम होता. म्हणजे असं वाटलं नव्हतं की आज एवढा मोठा कार्यक्रम होईल, पण खूप लोक पण म्हणजे भरपूर लोक उपस्थित होते. त्याच्यामुळे आज खूपच आमच्या गल्लीला आनंद आलेला आहे आणि असंच आनंदाला उधाण यावं आणि सगळ्यांनी त्यांना प्रतिसाद द्यावी आणि त्यांचा जसं सपोर्ट ते जसे पुढे चालते तसे आम्ही त्यांच्या पाठी जाऊ आणि त्यांना सतत सपोर्ट करत राहू त्यांना. पण आजचा कार्यक्रम म्हणजे खूपच आनंदाचा होता.
याविषयी श्रीधर रणपिसे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छ्त्रपती शिवाजी महाराजांचा आज जन्मोत्सव आपण साजरा केलेला आहे. तसं जर बघायला गेलं तर आपल्या रबाळे विभागामध्ये एवढा मोठा जन्मोत्सव आत्तापर्यंत नगरसेवक असो या कोणते समाजसेवक असू दे, यांनी कधी कोणत्या पक्षाच्या मार्फतही साजरा केलेला नाही आहे. पण गेल्या 2 वर्षापासून म्हणजे एक हा दुसरा वर्ष असेल, दुसऱ्या वर्षीसुद्धा मला खूप लोकांचा प्रतिसाद चांगला भेटलेला आहे. आणि माझे मित्रमंडळ, श्रीराम मित्रमंडळ तसेच माझे पदाधिकारी, मनसे कार्यकर्ते, महाराष्ट्र सैनिक यांचा सर्वांचा मला खूप चांगला सपोर्ट आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असू दे या राजसाहेबांचा मेळावा असू दे, यांना सगळ्यांना असं वाटतं की आम्ही कधी एकदा राजसाहेबांकडे जाईल, त्यांना बघेल, त्यांचं भाषण ऐकायला सुद्धा यांना सगळ्यांना चांगलं वाटतं. आज शिवजयंतीनिमित्त आधार कार्ड, पॅन कार्ड आहेत, बाकी अजून काही जे समजा वोटर ID वगैरे जे अजून त्यांनी जे सांगितलेले आहेत त्याचं सगळं आपण यांना मोफत योजना केलेली आहे. त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा दर आकारलेला नाही आहे. त्याच्यामुळे असंख्य लोकांनी येऊन इथे आम्हाला त्या मोफत योजनेला सुद्धा त्यांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचा मी खूप आभार व्यक्त करतो. त्यानंतर राजसाहेबांचा आशीर्वाद असल्यामुळे या शिवजयंतीला आणि त्याच्या अगोदरही अविनाशदादा जाधव यांना मी निमंत्रण दिलं होतं. त्यांनी तेव्हाही मला सांगितलं होतं, श्रीधर मी तुझ्या कार्यक्रमाला नक्की येणार. आणि आत्ता आल्याच्या नंतर त्यांना एवढी सगळी गर्दी बघून त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी मला सांगितलं की नक्की आपण तू काहीतरी असं कार्य कर की राजसाहेबांना आपण इथे घेऊन येऊया आणि राजसाहेब इथे आल्याच्या नंतर हा वार्ड पूर्ण आपला असणार आहे, रबाळे विभाग पूर्ण आपला असेल, त्याच्यातला भावी नगरसेवक फक्त तूच असेल, अशी त्यांनी अपेक्षा मला व्यक्त करायला सांगितली आणि चांगला आशीर्वाद दिलेला आहे. मागच्या वर्षीच आम्ही हे नियोजन केलेलं होतं, पण पहिला कार्यक्रम असल्यामुळे तेवढं किती लोक येतील ना येतील, बजेट काय जाईल, कारण की कोणत्याही प्रकारचा सपोर्ट मला कुठून भेटलेला नाही आहे. मी हे सगळं जे करतोय ते माझ्या स्वखर्चातून करतोय. आमचे अविनाश दादा, निलेशभाई बाणखेले यांचा चांगला आशीर्वाद असल्यामुळे मला त्यांचा खूप चांगला प्रतिसाद भेटतोय आणि त्यांच्याचबरोबर उपस्थित असलेले माझे सर्व बंधू भगिनींना यांना सगळ्यांना हळदी कुंकवाला सुद्धा मी निमंत्रित केलं होतं. तर तसं जर बघायला गेलं तर आमचं एक 300 लोकांचं ते 400 लोकांचं आज हळदी कुंकवाचं जे बजेट होतं महिलांचं, ते जवळजवळ आमचे 500-600 महिला क्रॉस होऊन गेलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचे खूप आभार मी व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो. आणि लहान मुलांनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, त्यांनाही एक हक्काचं व्यासपीठ मिळालं, त्याच्यामुळे त्यांना नेहमी असं वाटेल की दादाने हा कार्यक्रम नक्की आमच्याकरता परत एकदा घ्यावा. शिवजयंतीच नाही तर अनेक अजून काही उत्सव असतील तर त्याच्याकरता सुद्धा आपण प्रयत्न करणार की लहान मुलांना कुठेतरी हक्काचं व्यासपीठ भेटेल आणि ते त्यांचे मनोगत व्यक्त करतील.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोशन पटेल, प्रशांत फेपडे, संतोष गुडुळकर, शशांक सावंत, प्रशांत गोपाळे, सदानंद पवार व श्रीराम मित्र मंडळ सदस्याचे मोलाचे सहकार्य लाभले.
काय रे, आवडलं का गाणं?